Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
छत्रपती संभाजीनगरमध्ये शेतकऱ्यानं अधिकाऱ्यांसमोरच विहिरीत उडी मारत आयुष्य संपवल्याची धक्कादायक घटना घडली. 45 वर्षाचे शेतकरी sanjay kohkade आणि अधिकाऱ्यांमध्ये चर्चा सुरू होती, सोबत नातेवाईकसुद्धा होते. या चर्चेवेळी sanjay kohkadeंनी विहिरीत उडी मारली. अधिकाऱ्यांसोबत अशी कोणती चर्चा झाली की शेतकऱ्यानं एवढं टोकाचं पाऊल उचललं? sanjay kohkadeंच्या आत्महत्येला अधिकारीच जबाबदार आहेत का, याचाच शोध घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओतून करणार आहोत. खातगावातील शेतकरी sanjay kohkadeंच्या शेताजवळून जाणाऱ्या रस्त्याच्या कामासाठी दोन्ही बाजूंनी खोदण्यात आलं होतं. त्यामुळे शेतात येण्या-जाण्याचा मार्ग रस्त्याच्या कामांमुळे बंद झाला होता. शेतातही पाणी तुंबलं होतं, त्यामुळे पाणी बाहेर काढणं अशक्य झालं. डोळ्यादेखत हातचं पीक वाया गेलं होतं. या संदर्भात त्यांनी अनेकदा महसूल विभागाकडे तक्रारी केल्या होत्या, मात्र काही कार्यवाही झाली नव्हती. अखेर मंगळवारी पंचनामा करण्यासाठी मंडल अधिकारी शुभांगी शिंदे आणि तलाठी लक्ष्मीकांत गोजरे घटनास्थळी आले. या अधिकाऱ्यांसमोरच sanjay kohkadeंनी नुकसान होत असल्याचं सांगत वस्तुस्थिती मांडली. पण व्यथा मांडूनही समस्या दूर करण्याऐवजी अधिकाऱ्यांनी गावकऱ्यांसमोरच सुनावल्यानं शेतकरी sanjay kohkadeंना हा अपमान सहन झाला नाही. अधिकारी, गावकरी, आई, भाऊ आणि पत्नीसमोरच शेतातील विहिरीत कोहकडेंनी उडी घेत आयुष्य संपवलं. या घटनेनंतर शेतकऱ्याच्या कुटुंबियांनी अधिकाऱ्यांना जबाबदार धरले. 2 दिवसांआधी रस्ता अडवला नसूनही आम्हाला नोटीस आली होती. व्यथा ऐकण्याऐवजी तू खोटं बोलतोय म्हणून sanjay kohkadeंचा अपमान केला असा आरोप करत कुटुंबियांनी अधिकाऱ्यांच्या अटकेची मागणी केली.
माझे काका सगळं खरं खरं सांगत होते आणि त्यांना खरंच खोटं केलं आणि त्यांचं सगळं खोटं खरं खरं सांगितलं. उपसरपंच त्यांचा होता, महेश डाके उपसरपंच त्यांचा होता, साईनाथ डाके चेअरमन त्यांचा होता. सगळे आले दम्मादम्मानी आणि सगळे डाकेचेच होते, सगळे त्यांच्याकडूनच बोलले. मग माझ्या काकाला सहन नाही झाले आणि आम्ही आमच्या घरातले घरातलेच होतो इतके. आणि नंतर माझ्या काकांनी 1:45 वाजता विहिरीकडे आले, कुदी टाकली, तरी त्यांनी कोणीच नाही बघितलं. नुसते माझ्या बघत होते, कोणाला फोन सुद्धा नाही केला. त्या मॅडमला पहिला अटॅक करा.
बाप्पा साहेब होता, सगळे होते, पुरेच नाव सांग.
बाप्पा साहेब होते, त्यांची पूर्ण भावकी होती, ते 20-25 जण होते आणि आम्ही फक्त 5-6 जण होतो घरातले घरातले. माझ चुलत्याचं ऐकून घ्यायलाच तयार नव्हतं, त्यांच्यामुळे माझ्या चुलत्याने आत्महत्या केली. त्या मॅडमला लवकरात लवकर काहीतरी करा.
sanjay kohkade पती माझे होते. ते मॅडम फडाफडा बोलल्याच नंतर त्यांना राग आला. त्यांनी कोणाला म्हणले नाही, बोलले नाही, लगेच आले उडी टाकली विहिरीमध्ये. शेजारी तर आमचे जास्त खोडेल होते ते दोघं जण होते, आप्पासाहेब डाके, लक्ष्मण डाके.
2 दिवसापूर्वी आम्हाला नोटीस आली होती एक, की आमचा रस्ता अडवला म्हणून.
पण आम्ही काही रस्ता अडवला नाही. उलट आमच्या शेतामध्ये त्यांना पाणी फोडून दिलं आणि मंडळ अधिकारी शिंदे मॅडमना पैसे घेऊन आमच्यावर दबाव टाकला आणि पुढच्या शेतकऱ्यांनी सुद्धा दबाव टाकला आणि लगेचच आमच्या माणसाने आत्महत्या केली. त्यांना साऱ्याला आजची आज अटक झाली पाहिजे.
आमदार vilas भुमरेंनीही sanjay kohkadeंच्या कुटुंबियांची भेट घेत सांत्वन केलं. या प्रकरणात रितसर कारवाईसह कुटुंबियांना मदत देण्याचं आश्वासन आमदार भुमरे यांनी दिलंय.
काल शेषराव कोहकडे यांची जी घटना झाली, संजय शेषराव कोहकडे यांची जी घटना झाली, आज त्यांच्या कुटुंबाची सातंबर भेट घेण्यासाठी आलो. मी या ठिकाणी शासनाचा प्रतिनिधी म्हणून शासकीय त्यांना जी मदत करता येईल ती मदत करण्याचा माझा प्रयत्न राहील आणि त्या प्रकरणामध्ये काय काय आढळलं त्या अनुषंगाने त्या ठिकाणी रीतसर कारवाई केली जाईल.
या सगळ्या घडामोडीनंतर शेतकऱ्यांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्याऐवजी अधिकारी दडपशाही करतात का? sanjay kohkadeंच्या आत्महत्येमागे अधिकाऱ्यांसह गावातील अन्य कुणाचा हात आहे का? या सगळ्या बाबी तपासानंतरच समोर येतील. छत्रपती संभाजीनगरहून इसराज चिश्तीसोबत ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.